शेतकरी कामगार पक्षाचा आज 78वा वर्धापन दिन साजरा होतोय. पनवेलमधल्या पोलीस मैदानावर या विशेष सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मनसेचे प्रमुख Raj Thackeray उपस्थिती लावणार आहेत. त्याचबरोबर शिवसेना ठाकरे पक्षाचे राज्यसभेतील खासदार Sanjay Raut, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांची सुद्धा या सोहळ्याला उपस्थिती असणार आहे. शेकापच्या वर्धापन दिनानिमित्त रॅली काढण्यात येते आहे. अधिक माहिती घेऊया, देवेंद्र कोल्हटकर आपल्या या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. देवेंद्र, आज महत्वाचा असा मेळावा आहे, शेतकरी कामगार पक्षाचा 78वा वर्धापन दिन आहे आणि त्याचबरोबर महत्वाचं आकर्षण म्हणजे आज Raj Thackeray ंची उपस्थिती या कार्यक्रमाला आहे. काय नेमकं सध्या तिथे वातावरण आहे, कशी तयारी करण्यात आलेली आहे? देवेंद्र, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय? तर काही तांत्रिक कारणामुळे आपल्या प्रतिनिधींकडे आपला आवाज पोहोचत नाहीये. तर शेतकरी कामगार पक्षाचा आज 78वा वर्धापन दिन साजरा होतोय. पनवेलमधल्या पोलीस मैदानावर या विशेष सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मनसेचे प्रमुख Raj Thackeray यांची उपस्थिती असणार आहे. त्याचबरोबर शिवसेना ठाकरे पक्षाचे राज्यसभेतले खासदार Sanjay Raut, विजय वडेट्टीवार, शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे यांची सुद्धा उपस्थिती असणार आहे. पनवेलमध्ये पोलीस मैदानावर या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अनेक प्रमुख नेते मंडळी या मेळाव्याला हजर राहणार आहेत. शेकापचा हा 78वा वर्धापन दिन साजरा होतो आणि या निमित्त या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन सोहळा हा रायगडामधला एक अतिशय पारंपरिक उत्सव आहे आणि शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याला वर्षभर पक्षाचं काम करण्यासाठी एक एनर्जी जी लागते ती या सोहळ्यातून मिळत असते. आज आमच्या पनवेल उरणवासियांच्या विनंतीला मान दिलवून जी आमचे नेते जयंतभाई पाटील आणि रायगड जिल्हा शाखा पक्षानं हा सोहळा पनवेलमध्ये आयोजित करण्याची संधी आम्हाला दिली आणि अतिशय वेगळ्या पद्धतीनं हा सोहळा या ठिकाणी साकारतोय. निश्चितपणानं मला आनंद आहे की या सोहळ्यातून शेतकरी कामगार पक्ष उद्याची नवी भरारी घेईल.
एकेकाळी शेतकरी कामगार पक्षाची प्रचंड मोठी ताकद जी आहे ती सगळ्या या रायगड असेल, कोकण पट्ट्यामध्ये पाहायला मिळत होती. मात्र आज काहीशी वाताहत झालेली आहे. इथून पुढचा आगामी वाटचाल कशी असेल?
शेतकरी कामगार पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. नेते कुठेही गेले तरी कार्यकर्ता जात नाही, हे पनवेलमध्ये उरणमध्ये आपण अनुभवतोय. त्याच्यामुळे पुढची वाटचाल ही दमदार असेल. अतिशय दैदिप्यमान अशी कामगिरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्ही निश्चितपणानं करू, हा विश्वास मला आपल्या माध्यमातून माझ्या कार्यकर्त्यांना द्यायचा.
महाविकास आघाडी.
तर पुन्हा जाऊयात, आपले प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, खरं तर हा मेळाव्याला Raj Thackeray ंची उपस्थिती आहे, त्याचबरोबर खासदार Sanjay Raut देखील उपस्थित राहत आहेत. या मेळाव्याला राजकीय दृष्ट्या कसं पाहता येईल, काही महत्व आहे राजकीय दृष्ट्या या मेळाव्याला?
नक्कीच शेतकरी कामगार पक्षाच्या मंचावरती पहिल्यांदाच आपण बघतोय की मनसे अध्यक्ष Raj Thackeray असतील किंवा ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay Raut असतील हे उपस्थित राहणार आहेत. काही वेळामध्ये या सगळ्या मेळाव्याला सुरुवात होणार आहे. या मेळाव्याची सर्व प्रकारची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे Raj Thackeray असतील किंवा Sanjay Raut असतील हे शेकापच्या मेळाव्यामध्ये आज काय भाष्य करणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सध्या महाराष्ट्रातील ज्या पद्धतीची राजकीय परिस्थिती आहे या राजकीय परिस्थितीमध्ये आपण बघतो की Raj Thackeray आणि Sanjay Raut जे आहेत ते शेकापच्या व्यासपीठावरती पाहायला मिळणार आहेत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर मेळाव्याची सर्व प्रकारची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. शेतकरी कामगार पक्षाची जी सर्व प्रमुख नेते मंडळी आहे ती या सगळ्या मेळाव्यासाठी उपस्थित आहेत. काही वेळामध्ये Raj Thackeray यांचं देखील या ठिकाणी आगमन होणार आहे. Sanjay Raut असतील किंवा शरद पवार यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नवनिर्वाचित शशिकांत शिंदे असतील ते असतील, विजय वडेट्टीवार हे देखील उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचा मेळावा जो आहे तो या सगळ्या पनवेल परिसरामध्ये पार पडणार आहे. त्यामुळे या सगळ्या शेकापच्या व्यासपीठावरून आज ही सगळी नेते मंडळी काय भाष्य करणार आहेत, कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. महाविकास आघाडीसोबत शेकाप पक्ष पाहायला मिळत होता, मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये काहीसे मतभेद जे आहेत ते शेकाप सोबत झाले होते आणि त्यानंतर अशा पद्धतीचा मेळावा जो आहे तो आज पार पडतोय. त्यामुळे या मेळाव्यातून काय नेमकं समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
निश्चितच देवेंद्र, या मेळाव्याकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान Sanjay Raut यांनी मेळाव्यासाठी निघण्याआधी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
बघा, शेका पक्षाचा वर्धापन दिन आहे, स्थापना दिवस आणि सर्वच पक्षांचे नेते तिकडे उपस्थित लावतात. शेका पक्ष या महाराष्ट्राच्या राजकारणातला, चळवळीतला एक महत्वाचा पक्ष आहे. स्वातंत्र्य लढ्यापासून तर संयुक्त महाराष्ट्र आंदोलनापर्यंत कष्टकऱ्यांचे आंदोलन उभारण्याची कामं शेका पक्षाने महाराष्ट्रात केल्यावर त्या पक्षाच्या स्थापना दिवसाला आमच्यासारख्या लोकांनी हजेरी लावली पाहिजे. मग मुंबईचा लढा असेल, बेळगाव कारवार सीमा प्रश्नाचा लढा असेल, शेका पक्षाचं योगदान हे अत्यंत महत्वाचं आहे.